केंद्र व राज्य सरकार स्वच्छतेविषयी अनेक योजना राबवत असून या योजनानंतर कोट्यवधींचा निधी खर्च होत आहे. अशीच स्वच्छतेची हागणदारी मुक्त गाव योजना शासनाने राबवली. मात्र आजही अनेक गावात हागणदारी मुक्त केवळ फलकावरच असल्याचं समोर आलं आहे. आता याच मागणीसाठी अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुका अंतर्गत सागद येथील महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयात धडक देत निंबा ते सागद जाणारा रस्ता हागणदारी मुक्त करण्याची मागणी केली आहे. बाळापूर तालुक्यातील मौजे सागद ते निंबागाव या रस्त्यावर महिला व पुरुष शौचालय करण्यास बसत असून रस्त्याच्या बाजूला काटेरी झाडाच्या फांद्या असल्यामुळे मोठा त्रास गावकऱ्यांना होत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. हा रस्ता हागणदारी मुक्त करून रस्त्यावरील काटेरी झुडपे काढून व खड्डे असलेल्या ठिकाणी मुरुम टाकून रस्ता चालण्यायोग्य करून देण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
गाव हागणदारी मुक्त झालंच पाहिजे. आमच्या गावचा रस्ता झालाच पाहिजे. आमच्या गावचा रस्ता झालाच पाहिजे. गाव हागणदारी मुक्त झालाच पाहिजे. गाव हागणदारी मुक्त झालाच पाहिजे. आमच्या गावचा रस्ता झालाच पाहिजे. आमच्या गावचा रस्ता झालाच पाहिजे. गाव हागणदारी मुक्त झालाच पाहिजे. गाव हागणदारी मुक्त झालाच.
मी बाळापूर तालुक्यातली सागद गावाची रहिवासी आहे. माझं नाव खुशी रामेश्वर उमरावते. मी आमच्या गावाच्या रस्त्यानं खूप त्रास होतो, घरी जायला त्रास होतो. काही बाया येतात, संडासला बसतात, खूप घाणेरडा रस्ता करून ठेवलेला आहे. घरी जायच्या वेळेस बॅगावर शितोडे उडतात, कपडे खूप खराब होतात. बॅगावर सायकल घेऊन गेले की खूप त्रास होतो. तिथं त्याच गावचे लोकांना हवा मारून मागितली की हवा मारून पण देत नाहीत. आणि लागे लाईक
काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की आमच्या गावाचा रस्ता झाला पाहिजे, गावातले रस्त्याचे खड्डे बुजले पाहिजेत, आमचं गाव हगणदारी मुक्त झालं पाहिजे, काटे तोडून भेटल्या पाहिजेत. त्यांच्या त्या बायांना काही म्हटलं की म्हणतात की तुमच्या बापाचा रस्ता आहे का? आमच्या गावच्या आधीपासून ही संडासची जागा आहे. त्यांना सांगून द्या की आमच्या गावचा रस्ता आम्हाला हे करा. आमचं खूप मोठं वाहन आलं की साईड द्यायला जागा नसते. एक मुलगा सायकल घेऊन पडला, त्याचा हात मोडला. त्या आजी पण हात एक खाली पडल्या, त्याचा हात मोडला. आमच्या गावचा रस्ता आम्हाला बनवून द्या.